आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568, 91722604.
संगमनेर बचाव कृती समितीची आज संगमनेरमध्ये बैठक पार पडली. आजच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला की 22 फेब्रुवारी रोजी संगमनेर बचाव कृती समितीच्या वतीने प्रामुख्याने जे तीन मुद्दे निवडलेले आहेत, ज्यांच्यावरती बचाव कृती समिती काम करत आहे. एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आश्वीला जे अप्पर तहसील कार्यालय प्रस्तावित आहे, तर आश्वीला कुठलीही मागणी नाही, उलट आमचा ग्रामस्थांचा विरोध आहे आजूबाजूच्या गावांमधल्या कित्येक लोकांचा, कारण की आम्हाला संगमनेर जवळ आहे. तर ते आश्वीचं रद्द करून अनेक वर्षापासून प्रलंबित असलेलं, मागणी असलेलं घारगाव या ठिकाणी ते अप्पर तहसील कार्यालय झालं पाहिजे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे जी संगमनेर मार्गे जाणारी रेल्वे होती ती शिर्डी मार्गे वळवण्याचा जो घाट घातला गेला आहे, तर तो रद्द करून ती रेल्वे पूर्ववत संगमनेर मार्गेच गेली पाहिजे आणि जिल्ह्याचं मुख्यालय संगमनेर या ठिकाणी व्हायला पाहिजे, कारण ते अनेक अर्थांनी महत्त्वपूर्ण आहे. अकोल्याचा जो दुर्गम आदिवासी भाग आहे त्या सर्व नागरिकांच्या दृष्टीनं संगमनेर हे जिल्हा कार्यालय होणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रशासनाच्या दृष्टीनं अत्यंत मोठा असलेला हा राज्यातला जिल्हा अहिल्यानगर याचं विभाजन करून आता तातडीने संगमनेर हा नवीन जिल्हा करावा. या तीन प्रमुख मागण्यांसाठी संगमनेर तालुक्यातील सर्व पक्षीय नागरिकांच्या वतीनं गट तट पक्ष सगळं विसरून संगमनेरकर एकत्र आले आहेत आणि हे आंदोलन 22 फेब्रुवारी रोजी मोठ्या ताकदीनं होणार आहे. संगमनेर प्रांत कार्यालयावरती आंदोलनासाठी लोक जमणार आहेत. आजच या बैठकीनंतर माजी आमदार मंत्री माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांना सर्व कृती समितीचे कार्यकर्ते जाऊन भेटले आणि सोबतच विद्यमान आमदार अमोल खताळ साहेब यांचीही भेट कृती समितीच्या वतीने घेण्यात आली आणि दोन्ही नेत्यांना या संगमनेरच्या हिताच्या दृष्टीनं या मुद्द्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं, पाठबळ देण्याचं, आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं. धन्यवाद.